Ladki bahin Yojana या व्हिडिओमध्ये आज आपण अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी नवीन अपडेट काय आहे याबद्दल माहिती घेणार आहोत. आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला अतिशय महत्त्वाची जी अपडेट आहे आज मी घेऊन आलेलो आहे. या व्हिडिओला तुम्ही शेवटपर्यंत पाहायचं आहे, नक्कीच तुम्हाला या व्हिडिओमध्ये तुमच्या कामाची माहिती मिळणार आहे. आणि लक्षात ठेवा, तुम्ही जर नवीन नवीन जर का अपडेट्स म्हणजेच नवीन नवीन माहिती जर मिस केली, म्हणजे तुम्ही जर का ऐकली नाही किंवा त्या अपडेट तुम्हाला माहीत नसतील तर तुम्हाला पैसे मिळण्यासाठी अडथळे येतील. त्यामुळे या चॅनलवर तुम्हाला हमेशा Ladki bahin Yojana या या योजनेसंदर्भात किंवा इतर योजनेसंदर्भात तुम्हाला अपडेट ठेवण्याचं काम किंवा तुम्हाला सहावा हप्ता कधी येणार वगैरे माहिती देण्याचं काम केलं जातं. लक्षात ठेवायचं आहे. पहिला मुद्दा या व्हिडिओमध्ये आजचा आपला असता असणार आहे तो म्हणजे नवीन नियम लागू होणार आहेत का, कशा संबंधित Ladki bahin या योजनेसंदर्भात नवीन नियम लागू होणार का, अशा प्रकारचा मुद्दा आहे. तर त्याचं उत्तर साधं सिंपल आहे, यस म्हणजे होय, नवीन नियम लागू होणार आहेत हे लक्षात ठेवा. मग आता तुम्ही म्हणाल की सर मग कोणते नवीन नियम लागू होणार ते एकदा सांगा आम्हाला. आता बघा, पहिला मुद्दा अतिशय महत्त्वाचा मुद्दा की संजय गांधी निराधार योजनेचे जर तुम्ही लाभार्थी असाल, लक्षात ठेवा, या योजनेचे जर तुम्ही लाभार्थी असाल तर तुम्हाला लक्षात ठेवा लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही. त्यामुळे संजय गांधी योजनेच्या खाली जर तुम्ही Ladki bahin योजनेच्या वेबसाईटवर गेला आणि तिथे जर तुम्हाला नो असं लिहिलेलं असेल म्हणजे नाही, म्हणजे संजय गांधी योजनेचा लाभार्थी नाही असं जर लिहिलेलं असेल तर तुम्हाला Ladki bahin योजनेचा लाभ मिळेल. पण या योजनेचे जर तुम्ही लाभार्थी असाल म्हणजेच Ladki bahin या योजनेच्या पोर्टलवर तुम्ही फॉर्मचा अप्रुव्हल स्टेटस चेक करतात, तिथे तुम्हाला संजय गांधी योजनेच्या खाली येस दिसलं तर मग पैसे मिळणार नाहीत हे लक्षात ठेवा. क्लिअर. दुसरा मुद्दा, आणि यामध्ये आता एक आणखी तुम्हाला एक विशेष बाब सांगतो म्हणजे तुम्हाला कळेल की का बरं नवीन नियम लागू होणार आहेत, का नवीन नियम जे आहे आणणं अत्यंत गरजेचं आहे. पहिलं म्हणजे बघा, संजय गांधी योजनेचा जे काही निराधार योजनेच्या बऱ्याचशा माता भगिनी एकेकाळी त्या लाभ घेत होत्या, पण आता त्या लाभ घेत नाहीत, तरी पण त्यांच्या प्रोफाईलमध्ये येस येत आहे. मग आता खरं तर हे चुकीचं आहे, बरोबर. आता बघा, दुसरी एक केस सांगतो, म्हणजे दुसरा एक प्रकार काय झाला आहे की बऱ्याचशा संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेणाऱ्या माता भगिनी आहेत, पण त्यांना पैसे आलेले आहेत, त्यांना पैसे आलेले आहेत, मग त्यांचे पैसे परत वापस जाणार का, त्यांना इथून पुढे पैसे येणार का, असे बरेचसे प्रश्न आहेत, लक्षात ठेवा. पहिलं तर तुम्हाला एक क्लिअर करतो, इथून पुढे त्यांना पैसे येणार नाही. क्लिअर. आता पैसे वापस जातील का वगैरे यावर मी तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओमध्ये बोलणार आहे, पण तुर्तास काही काळजी करायची गरज नाही. पण इथून पुढे तुम्हाला पैसे मिळणार नाही जर तुम्ही संजय गांधी निराधार या योजनेचे लाभार्थी असाल, कारण की हे नवीन नियम असे लागू होणार आहेत. त्यानंतर दुसरं बघा, शासकीय कर्मचाऱ्यांच्या जे व्यक्ती आहेत तर त्यांच्या घरातील सदस्य, म्हणजे उदाहरणासाठी शासकीय कर्मचारीची पत्नी असो, बहीण असो वगैरे, जर का त्याच्या कुटुंबामध्ये त्या राहत असतील, जिथे शासकीय कर्मचारी आहे त्या कुटुंबामध्ये, लक्षात ठेवा कुटुंब हे लक्षात ठेवायचं आहे तुम्ही, तर या कुटुंबामध्ये जर शासकीय कर्मचारी असेल कोणीही एखादा व्यक्ती, तर या कुटुंबात कुठल्याही व्यक्तीला लाडकी बहीण योजनेचा लाभ घेता येणार नाही, एवढं लक्षात ठेवा. क्लिअर. आणि बऱ्याचशा लोकांनी आता तुमच्या आसपास शेजारी पण तुमच्याकडे काही असे उदाहरणं असतील की त्यांनी शासकीय कर्मचारी व्यक्ती घरामध्ये असून देखील लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतला, तर अशा लोकांना इथून पुढे लाभ मिळणार नाही. अशा प्रकारचा नवीन नियमामध्ये जे आहे अपडेट येणार आहे आणि मी तुम्हाला पहिल्यांदाच एक याच्या एक प्रकारे तुम्हाला अलर्ट करीत आहे की जर तुम्ही अशा प्रकारे चुकून जर तुम्ही लाभ घेत असाल तर सावध राहा, आता इथून पुढे भेटणार नाही. नवीन नियम जे आहे लागू होणार आहेत आणि या अंतर्गत बघा अडीच लाखाच्या उत्पन्नाचा निकष जो आहे तर इथे पण बऱ्याचशा लोकांनी जे आहे सरकारला जे आहे चुकंडा दिलेला आहे आणि सरकारच्या हातामध्ये जे आहे लक्षात ठेवा तुरी दिलेले आहेत. थोडक्यात म्हणजे काय केलं की अडीच लाख उत्पन्नापेक्षा जास्त उत्पन्न आहे पण तरीही लाडकी बहीण योजनेला जे आहे त्यांनी अप्लाय केला आणि त्यांना पैसे देखील मिळाले. तर अशा लोकांसाठीच नियम नवीन नियम लागू होणार. कारण त्यावेळेस काय झालं होतं माहिती आहे, त्यावेळेस निवडणूक होती बघा, निवडणूक होती आणि निवडणुकीचा कालावधी अगदी कमी होता, खूप कमी कालावधी होता आणि तेवढ्या कालावधीमध्ये सरकारला पण जास्तीत जास्त लोकांना लाभ द्यायचा होता, त्यामुळे ज्यांनी कोणी फॉर्म भरला ते पात्र ठरले, बरोबर. पण आता हे पात्र व्यक्ती भविष्यात राहतील म्हणून याची शक्यता खूप कमी आहे. त्यामुळे जो योग्य लाभार्थी आहे लक्षात ठेवा, योग्य लाभार्थीच जो आहे इथून पुढे पुढील पाच वर्षे जे आहे या योजनेचा भाग राहील, या योजनेचा लाभ घेईन. पण मात्र जे चुकीचे लाभार्थी आहेत त्यांच्यासाठी मात्र ही दुःखद बाब आहे. काय करायला पाहिजे काय नाही, आणि सर्वांसाठी ही अपडेट आहे, सर्व ज्यांना पैसे आले ज्यांना नाही आले सर्वांसाठी. थोडक्यात सांगण्याचं तात्पर्य कन्क्लुजन असं आहे की कठोर पद्धतीने फॉर्मची तपासणी होणार आहे, पडताळणी होणार आहे, हे लक्षात ठेवा. यासाठी नवीन नियम लागू होणार आहेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमचा नेहमीप्रमाणे एक प्रश्न असतो तो म्हणजे सर आम्हाला हे पण सांगा की सहावा हप्ता कधी मिळणार आहे. तर सहावा हप्ता अर्थात डिसेंबरचा आणि वाढीव मिळणार तो म्हणजेच एकवीसशे रुपये, बरोबर. तर लक्षात ठेवा हा हप्ता पुढील काही दिवसामध्येच म्हणजे कदाचित या आठवड्यामध्येच या हप्त्याचं वितरण सुरू होईल. यावर अधिकाधिक कुठल्याही प्रकारची अपडेट आत्ता आलेली नाही. त्यामुळे कोणी जर तुम्हाला असं सांगित असेल की दहा जिल्ह्यामध्ये चालू झाले वगैरे वगैरे तर ते साफसाफ चुकीचं आहे. त्यामुळे त्यावर विश्वास न ठेवता तुम्ही वाट पहा, सहावा हप्ता तुम्हाला लगेचच जे आहे येईल आणि मागचे पैसे तुमचे जर काय राहिले असतील काही तर ते देखील तुम्हाला येतील, काहीही काळजी करू नका. तुर्तास व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. काही प्रश्न असतील तुमचे तर बिनधास्त विचारा. धन्यवाद.